900 रुपयासाठी दुकानदार गंडला. माझा फायदा झाला 900 रुपयाचा. आता दुकानदार साधा जे गंडले जात नाही, गंडवतात, परंतु माझा फायदा दुकानदार गंडला. आपली मराठी आंबावले या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी योगेश आंबावले, आपली मराठी आंबावले या यूट्यूब चॅनलचा करता धरता. नमस्कार. 900 रुपयासाठी दुकानदार गंडला. माझा फायदा झाला 900 रुपयाचा. आता दुकानदार साधा जे गंडले जात नाही, गंडवतात, परंतु माझा फायदा दुकानदार गंडला. दुकानदार कसा गंडला? मला मोबाईल घ्यायचा होता, कारण बरेच दिवस मोबाईल जो वापरत होतो तो मायक्रोमॅक्स इन 2B, 7-8 महिने किंवा कदाचित वर्ष झाला, परंतु मध्ये तो बिघडला मोबाईल. कधी माईक त्याचा बिघडला होता, तो बनवला. त्यानंतर काही महिन्यांनी स्पीकर गेला, तो बनवला. पण आता 4-5 दिवसापूर्वी अचानक पुन्हा एकदा आपोआप स्विच ऑफ झाला. तर म्हटलं आता मोबाईल घ्यावाच लागेल. मोबाईल कुठला घ्यावा हा विचार करून शेवटी रेडमी नोट 12 हा मोबाईल घेण्याचा विचार आला. आणि मग रेडमी नोट 12 मोबाईल घेण्यासाठी मी दुकानात गेलो आणि सर्वप्रथम दुकानवाल्याला विचारला रेडमी 12 आहे का. त्या अगोदर मी माझ्या पुतण्याला देखील सांगितलं की येताना या या दुकानातून रेडमी 12चा भाव विचारून ये. तो गेला, भाव विचारून वगैरे आला. त्याने मला सांगितलं रेडमी 12 कितीला आहे. तर मी गेलो मोबाईलमध्ये आणि मोबाईल शॉपमध्ये गेला, शॉपवाल्याला विचारलं की बाबा रेडमी 12 आहे का. चेक केला, त्याच्याकडे नव्हता. मी सर्वप्रथम ऑनलाईन प्राईस देखील पाहिली होती आणि रेडमी 12 यापूर्वी देखील मी 3 मोबाईल घेतलेले आहेत. पुन्हा एकदा रेडमी 12 हाच मोबाईल घेतला, कारण तो बजेटमध्ये येतो आणि स्पेसिफिकेशन्स वगैरे त्याचे चांगले आहेत बाकीच्या मोबाईलच्या मानाने 10,000च्या आत. तर मी दुकानात गेलो आणि दुकानाला भेटलो, रेडमी 12 मोबाईल आहे का. ज्या दुकानात माझा पुतण्या विचारून आला की 9,500 प्राईस बोलला, त्याच दुकानात मी गेलो.
त्यांनी मी विचारलं, मोबाईल तर चेक केले. मग मला बोलतो, "सर, आपका बजेट कितना है?" म्हणजे त्यांना सवय असते बजेट विचारतात आणि मग त्या बजेटमध्ये ते दुसरा कुठला तरी मोबाईल चिपकवून देतात. मी म्हटलं, "भाई, बजेट वजेट नहीं है मेरे को, रेडमी 12 ये मोबाईल मागता है." बोलतो, ठीक आहे. मग तो बाजूच्या शॉपमध्ये गेला, कारण शॉपवाल्यांना सवय असते, आपल्याकडे नसला का बाजूच्या शॉपमध्ये जायचा आणि घेऊन यायचा. तो गेला आणि पहिले कदाचित बघितला असेल बाजूच्या शॉपमध्ये तो मोबाईल आहे की नाही. आला आणि बाहेरून आला तो, "सर, है, कौन सा कलर दूँ?" अरे, कलर कौन सा पता तो होना चाहिए, कलर कौन सा है. पुन्हा गेला, पुन्हा आला, ब्लॅक है, ब्लू है, सिल्वर है, कौन सा दूँ? भाई, कलर क्या, ऐसे पीछे बैक कवर लगाने के बाद कलर का कुछ मतलब ही नहीं बनता है, जो है लेके आओ. पुन्हा गेला, आला आणि तो, "सर, रुकना पड़ेगा, थोड़ा बैठना पड़ेगा." ठीक आहे, बसूयात बोललो. त्यानंतर <clears throat> 5-10 मिनटं गेले. 5-10 मिनटानंतर तो पुन्हा आला तेव्हा आणि सॉरी, मग एक नाही दोन मोबाईल घ्यायचे होते. बोललो, "भाई, दो मोबाईल लेके आ." आणि त्याने मला प्राईस सांगितली. तो बोलतो गेला, ठीक आहे, मोबाईल घेऊन यायला. बोलतो, एक ब्लू आहे आणि एक सिल्वर आहे, लेके आ. तो आला, जेव्हा पहिला राऊंड त्याने मारला की बाबा त्याच्याकडे मोबाईल्स नव्हते म्हणून तो बाजूच्या दुकान आहे की नाही बघायला मोबाईल गेला होता. तेव्हा जेव्हा तो रिटर्न आला तेव्हा मी सर्वप्रथम त्याला प्राईस विचारलं, "भाई, कितने का पडेगा?" तर तो बोलला, 9100. तर मी 2 तासापूर्वी जेव्हा माझ्या पुतण्याला पाठवलं होतं विचारायला, तेव्हा त्याच दुकानात तो 9500 बोललेला आणि मला 9100 बोलला. जसा मला 9100 बोलला, मी लगेच बोललो, "लेके आ, एक नाही दो पीस ला." तो पण आला. नंतर काही 10 मिनिटानंतर मोबाईल वगैरे आलेले. नंतर त्यांनी सहज मला विचारला, "इसका ऑनलाईन प्राइस क्या है?" बोला, 9300. कारण मी ऑनलाईन प्राइस काय 9300 पाहिलेली होती. तो ठीक आहे. नंतर तो बोलतो, "सर, एक तो मेरे से गलती हो गया," बोलतो, कि मैं 9100 बोल के गलत किया, क्योंकि 9500 प्राइस है इसका. अब बोल दिया तो बोल दिया, क्या कर सकते हैं. नंतर त्यांनी मागवले, ते दोन मोबाईल आले आणि ते दोन मोबाईल आल्यानंतर जेव्हा मी चेक केले आणि ते मोबाईल घेतले, बिलिंगचा टाईम आला तेव्हा म्हटलं, "भाई, कितना दूँ?" कारण मला माहिती आहे त्याचं नुकसान झालं आहे. कारण 950, 9500 तो बोललेला, तो 9100ला बोलला, म्हणजे एका मोबाईलमध्ये 400 रुपयाचं नुकसान झालं. आणि बिलिंग करायच्या अगोदर त्या शॉपमध्ये तो एकटाच होता शॉपवाला, परंतु एक जण अजून आला जो मला वाटतं MIचा रेडमीवाल्यांचा सेल्समॅन असेल, त्यांनी भेटला, त्यांनी विचारला क्या प्राइस दिया. जेव्हा यांनी सांगितलं बोलतो क्या प्राइस दे रहा है, क्या प्राइस है. तो पण बोलला आप बोल दिया तो बोल दिया, म्हणजे एक बार जो जबान दिया दिया, असा त्याचा हिसाब होता. आणि ती गोष्ट खरी आहे, कारण तो जेव्हा काउंटरवर पेमेंट घेणार होता तेव्हा मी देखील, मला माहिती आहे तो त्याचं नुकसान होतं आहे, तर त्याला विचारलं मी भाई कितना दो, तो दोन मोबाईलची प्राईस बोलतो 18,200. बोललो ठीक है. त्याला बोललो देख भाई अब तेरा नुकसान क्या हुआ है क्या नहीं मुझे पता नहीं, बट मेरी एक आदत है, मैं अभी मुझे पता है कि तेरे पास कोई चीज़ है और वो 1 रुपये की मिलती है, तो मुझसे 100 रुपया 1.5 रुपया मांग रहा है, मुझे पता है कि वो ज़्यादा ले रहा है, लेकिन मैं रुकता नहीं हूँ, दे देता हूँ, ये मेरी आदत है. तो बोलतो साहब अब मेरी भी ये आदत है कि ज़बान दी तो दी, वरना मैं आपसे बोल सकता था कि 9,500 में हम लोग बेचते, फिर ऑनलाइन तो 10,000 प्राइस बता रहा है. त्यांनी चेक केला तेव्हा 10,000 ऑनलाईन प्राईस दाखवत होते. अशा प्रकारे आमचा व्यवहार झाला आणि बोलतो सर फिर विजिट कीजिएगा, म्हटलं ठीक है. पण म्हटलं दोबारा आएगा तो तू 9,100 में तो देगा नहीं मोबाईल, क्योंकि ऑलरेडी तेरा 400 का एक के पीछे आने के दो मोबाईल का 800 रुपये का नुकसान हुआ है. आणि मग मी रेडमी 12 हा मोबाईल जो 9,500 तो दुकानवाला विकत होता 9,500त आणि ऑनलाईन तो 10,000ला पडतो, तो मला 9,100 रुपयात पडला आणि तो मी घेऊन आलो. आणि माझा हा चौथा ते पाचवा मोबाईल आहे रेडमी 12, कारण याच्यात 10,000च्या आतमध्ये वाईड अँगल कॅमेरा देखील भेटतो, 50 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आहे आणि चांगला आहे, प्रोसेसर देखील चांगला आहे, म्हणून मी घेतला. आणि सर्वात पहिले मी जेव्हा पहिला मोबाईल मागवला होता तो सतीशसाठी, त्याच्यात काहीतरी फॉल्ट निघाला होता, तर तो सर्व्हिस सेंटरला जाऊन बनवून आणला होता. जी पहिली चूक झाला असताना सुद्धा मी दुसऱ्यांदा पुन्हा एकदा लक्ष्मणसाठी म्हणजे आमच्याच घरात रेडमी 12 पुन्हा एकदा मागवला आणि तो व्यवस्थित होता. ही तिसरी वेळ आहे की मी रेडमी 12 हे मोबाईल पुन्हा एकदा दोन घेतलेत. असा प्रकारे हा रेडमी 12 मोबाईल आहे. मी दाखवतो तुम्हाला आता कसा आहे तो. हा बघा रेडमी 12. तर मोबाईल तुम्हाला दाखवला असता यातला, पण मोबाईल मी जर बोललो मला घेतला आहे तर या मोबाईल वाईफसाठी घेतला होता, पण तिचा मोबाईल बिघडलेला. तिचा मोबाईल होता मायक्रोमॅक्स इन नो इन 2B असं काहीतरी.
तेव्हा तो मायक्रोमॅक्स ॲक्च्युली बंद झालेली कंपनी, परंतु पुन्हा एकदा मार्केटमध्ये नव्याने आपला जम बनवण्यासाठी मायक्रोमॅक्सनी In2B हा मोबाईल काढला होता, जो स्वस्त आणि मस्त होता. त्यातले स्पेसिफिकेशन देखील चांगले होते, म्हणून मी तो मोबाईल घेतलेला. परंतु जसा की मायक्रोमॅक्स जुना ब्रँड कसा असतो हे जर तुम्ही सर्वात जुने मोबाईल वापरत असाल तर तुम्हाला माहिती असेल मायक्रोमॅक्स कंपनी कुठली आहे, कुठले मोबाईल बनवते. तर जाऊ द्या, तो गेला तो गेला. आणि मी शेवटी पुन्हा एकदा Redmi 12 घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनेलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि हो, सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन्स ऑन करायला विसरू नये, जेणेकरून तुम्हाला येणारे इतरही व्हिडिओ माझे बघायला भेटतील. आणि Redmi 12चे अनबॉक्सिंगचे याच्या अगोदरचे व्हिडिओ देखील तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिसतील. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी 3-4 वेळेस मोबाईल घेतलाय की नाही ते समजेल तुम्हाला. असो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.